जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय छावा. आज या ठिकाणी मंगळवेढा तहसील कार्यालय मंगळवेढा या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील व बोराळे गावातील या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर कराव्या यासाठी या ठिकाणी आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन आमरण उपोषणाला आमचे बालाजी धनवे बसलेले आहेत. या ठिकाणी आमची एकच मागणी आहे की जे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या याद्या प्रत्येक तलाठी कार्यालयामध्ये लावण्यात याव्या. आणि या ठिकाणी अजून एक दुसरा विषय आहे की या जे तफावत निर्माण झालेली आहे की याद्यांमध्ये की या ठिकाणी जी याद्या जाहीर केलेल्या आहेत, कुणाला 7,000 अनुदान मिळालेलं आहे, कुणाला 5,000 मिळालेलं आहे, कुणाला 12,000 आहे, कुणाला 15,000 आहे, तर हे कुठल्या निकषावर त्यांनी ही रक्कम अदा केलेली आहे, तरी ह्याची पण आम्हाला माहिती मिळावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी या स्वरूपानं करतो आहे. आणि इथून पुढील काळात जर आम्हाला अजून तफावत वाटली तर आम्ही या इथून पुढे आंदोलन उग्र स्वरूपाचं या ठिकाणी होईल. तरी तहसीलदार साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी त्या लवकरात लवकर याद्या जाहीर कराव्या आणि तफावत कुठल्या स्वरूपात झालेल्या आहे ते तफावतीच्या याद्या पण या ठिकाणी देण्यात याव्या, या अशा स्वरूपाची मी मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय छावा.
बरं, मला सांगा, तुम्ही आता तहसीलदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही याद्या तिथं डकवले द्या असं, मग तुम्ही आता याच्यावर उपोषण सोडणार आहे का, थांबणार आहे का कसं?
तात्पुरत्या स्वरूपात आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी आत्ताच आमची भेट घेतलेली आहे. त्यांनी सांगितले की आता पत्र देतील आणि ते पत्र दिल्यानंतर डकवण्यात याव्या अशा स्वरूपाची आम्ही मागणी केली होती आणि त्यांनी सांगितलं की तोंडी स्वरूपात आम्ही डकवलेले आहेत, तरी आम्ही त्यांना लेखी स्वरूपात मागितलेलं आहे की याद्या डकवलेल्या आहेत, ते डकवलेले आम्हाला पत्र द्यावं आणि तात्पुरत्या स्वरूपात आम्ही जे त्यांनी यादी लावलेले आहेत त्या ठिकाणी डकवलेले आहेत त्या तरी आम्ही आमरण उपोषण थांबवतोय.